पण टेन्शन आलं, डोक्याला हात लावून बसल्यात. गजब गवारी काय गजब करारी गजब.
करारे गजब
आम्ही होतो घरात, आता दुसऱ्या घरात होतो.
तर गाईज बघा तिकडं सकाळ सकाळी उठून मम्मी काय करायला, जे जे काल ट्रेनमधले कपडे काय असेल ते सगळे आता स्वच्छ करून व्यवस्थित धुवून वगैरे ठेवणार आहे. तर आता हे कपडे धुवायला लागले आणि हे बॅगा नंतर धुणार आणि मग ठेवणार. सगळं झालं की मग आत चला. आता हे सकाळ सकाळी लागली जी कामाला, म्हणजे तीच लागते कायम, तिला ते धुतल्याशिवाय मन लागत नाही. पहिला तिच्या हातात असते सगळं धुवायचं आणि स्वच्छ एकदम करून आत ठेवून टाकायचं बॅगा वगैरे व्यवस्थित पॅकिंग करून. चला इकडे ही धुवा लागले. इथं अनन्यात चालू आहे सरबत करायचं. आता तुम्ही म्हणत असणार एवढं सकाळ सकाळी कोण सरबत पिते, तर याचं मेन रिझन आहे की मम्मी चहा प्यायचं बंद केली मम्मीने, कारण की पित्ताचा त्रास आहे त्यामुळं. तर मग सकाळ सकाळी चहा पित नाही, मग भूक वगैरे लागते, त्यामुळं अनन्यानं आता सरबत केलं आहे. मम्मीला माहीत नाही, आता तिने केलं आहे. आता जाऊन तिला देतो सरबत प्यायला, म्हणजे काम करायला सुरू आहे ना त्याचं काम सकाळपासून, मग जरा आधार होते सरबत प्यायला, त्यासाठी सरबत केलं आहे.
कपडे राहिले तर राहू दे म्हणा, मी धुते नंतर.
नाही राहू दे, करायला मग ते खेळ रेल्वेतले आहेत ना कपडे, त्यामुळे रेल्वेतले असल्यामुळे सगळं स्वच्छ करूनच येणार का ते, त्याशिवाय येत नाही असं माहीत आहे ना तुला.
घाण होतं बाबा.
होय. मग मम्मी आणि मग खात पित नाही लवकर, मग त्यामुळं अशक्तपणा आला, त्यामुळं सरबत करून देतो, म्हणजे आजार होते आणि मग हळूहळू काम करते.
सरबत आणलाय.
तर हे बघा इथं सुटकेस धुवायचं चालू आहे, साबणाच्या कायच्या घासून पुसून खराब होत नाही असं धुत्या व्यवस्थित.
किटाणू असते ते.
कोण आहे? अरे कोण नवीन आलेस काय तू?
काय
तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कसं काय आला?
मन्नूचं घर आहे, हे आमचं घर आहे.
होय काय?
असा रोड असा आमचा आहे.
होय काय? काय येत नाही तुम्ही आजकाल?
अहो हे बघा, हे असं एवढं आहे,
नाही इकडे या तुम्ही, दरवाजा लावा जरा, 2 मिनिटं दरवाजा लावून इकडे या.
ऐका,
नाही अहो ऐका, तुम्ही येत का नाही अलीकडं?
एवढा एवढं आहे आणि इथनं असं आहे, इथनं लाईन आहे, तो पलंग ते सोफ्यावर आहे, फर्निचर आहे, दुकान आहे, हे पण घर आहे आमचं, हे पण घर आहे आणि आमचं घर आहे. तुम्ही का आलाय?
आम्ही नाही, आम्ही तर आलोय, पण तुम्ही येत नाही आमच्या घरी अलीकडं.
अहो मग आमच्या घरात तुम्ही का आलाय?
मग तेच की आम्ही तुमच्या घरी तुम्हाला भेटायला आलोय.
आम्ही होतो घरात, आता दुसऱ्या घरात होतो.
काय हो हो
गजब
गजब गजब गवारी काय गजब करारी गजब.
करारे गजब
मी मम्मीला सांगितलेलं करारी गजब वगैरे आणा, पण ह्यांनी वेगळे आणले, हे जे सांगितले ते आणले नाही आहे.
नाही.
पण बघूया आपण हा ते नाही आणले, हे तर मिळतं इथं. पण मी ह्यांना सांगितलेलं खव्याचे आणा, तर तुम्ही आणला दुसरी.
अरे तिथं दोन दुकान बघितलं आम्ही, खवा नाही म्हणलं, खवा दुकान.
खव्याचे गाड्यावर असतात, दुकानात गेला चुकेल तो, पण पहिला सांगितलं गाड्यावर असतात आणि खव्याचे असतात. तर हे काय असू दे, तर ही खातो आता काय आहे की नाही. तर करारी गजग आणले, तर खाऊन घ्या बघा कसं. हे बघा बाबा बाबा बाबाचं हे काढलेलं नाव घेऊन घेऊन आता बाय कुठं आता बाबाला आम्हाला विसरलाच होय. अरे हुशार आहेस या. आता विहानला दोस्त मिळालाय. तर बघितलं तुम्ही रात्री मम्मी पप्पा आणि अतुल आले त्यांनी, आणि सकाळी जरा उशीर तक त्यांनी आराम केला कारण की आजारी होते आणि अजून जरा कणकण असल्याने आहे ते. रेल्वेचा प्रवास 2 दिवस म्हणल्यावर तसं होतेच कंटिन्यू, जास्त म्हणजे त्रास होतोय ना. मग मम्मीला तर जास्त प्रवास जमतच नाही, पण जावं लागलं मग यावेळी. नाही प्रवास ती करतच नाही, घरातनं कधीच बाहेर नाही. ते आपलं घर भलं आपलं इकडे काम भलं असंच असते, कोणाच्यात जाणं नाही, म्हणजे जास्त नाही कुठं बाहेर फिरणं वगैरे तिचं. पण आता आम्हीच तिला इथल्या इथंच फिरायला, आम्ही जास्त लांब का नेत नाही फिरायला, कारण की तिला जास्त एवढं येत नाही. मग इथल्या इथं आम्ही रिक्षानं वगैरे जातो आहे तिच्यासाठी. बाकी असं लांब तर प्रवास रेल्वेनं तर होतच नाही तिला. सो त्याने आले आणि मी सांगितलं होतं की करारी गजक तिथं खव्यावालं मिळते, खव्यावालं, तर ह्याने आणलंच नाही, ते विसरले ह्याने, म्हणजे दुसरंवालं आणले. ते काय इथं पण भेटते, पण खव्यावालं मला पावतं, कारण की मी 4-5 वर्षाआधी, कधी 5-6 वर्षाआधी गेलो होतो तेव्हा मी खाल्लं होतं, त्यामुळे ते मला माहीत आहे ना की टेस्ट बाहेर लागते, त्यामुळे. पण ते काय ह्यांना घावलं नाही, पप्पा आणि अतुल गेले ते मार्केटला. राहू द्या असो, आपण इथं भेटतोय बघू, नाही तर अजून आपण लई फिरणार आहे कुठं पाहिलं तिथं. <laughs> तर तिथं काय काय नवीन नवीन खायला मिळणार आहे, काय काय बघायला मिळणार, नवीन नवीन एक्सपिरियन्स करायला मिळणार, नवीन नवीन एक्सपिरियन्स करायला मिळणार. सो ह्यांचं सुरू आहे आराम. तर आज आम्ही पण करणार आहे आराम, कारण की माझे दुसरी काम आहेत ते काम करणार आहे. आणि तुम्हाला ह्यांनी कुठं गेले ते फिरायला, काय काय करायला गेले ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल, मम्मीच्या शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला दिसेल, नक्की बघा. पप्पाला टेन्शन आलं, डोक्याला हात लावून बसल्यात. एवढंसं झाड आहे, पण एवढ्याशा झाडावर जाऊ नका, कारण की ह्या एवढ्याशा एकच झाड आहे इथं, तर एका झाडाने लय शिमला मिरची दिली आम्हाला खायला, आम्ही लय भाजी बनवली ह्या एकाच झाडानं. आणि आता किती आहेत बघा, त्या साईडने दाखवतो बघा. आणि आता बघा किती आहेत, 1 2 आणि हां 2 आहेत, आणि इथे एक आहे, 3, टोटल 3 आहेत. पण ह्याच्या आधी मोठं मोठं आता जरा बहुतेक संपत आले, पण तरी दिले 3 आहेत अजून. लय दिली ह्या झाडानं. ही फुलाची झाडं आहेत का हे येलो. आणि तुम्हाला दाखवतो गुलाब बघा, गुलाब बुके बघा, 2 प्रकारचे गुलाब आहेत, रेड आणि पिंक. बुकेच झालं की नाही, <laughs> किती भारी वाटायले इथं बघितली की भारी वाटते. म्हणून फुलांची झाडं लावायचीच लावायची घरात, कारण की हे बघितले एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि आपल्याला भारी वाटतं एकदम मस्त. इकडे आनंदात चालू आहेत कपडे काढायचे आणि वाळू घालायचे, दोन्ही सुरू आहेत संकट. तसंच सेम मिरचीचं हे झाड बघा, पानं सगळी गेल्यात पण मिरच्या बघा किती आहेत. एवढ्या मिरच्या दिल्या, छोटंसं झाड आहे म्हणजे त्याला मोठी पिशवी मिळाल्या चांगल्या, एकट्यालाच सगळीच माती वगैरे, मग मिरची लय दिली. आता हे आम्ही वाळायसाठी ठेवल्यात, लाल झाले की मग काढणार आहे. टॅमॅटो तर काय रोजचे आहेतच. पालक बघा हे बघा पालक आता उन्हामुळे हे झालं, सकाळी एकदम टवटवीत असते, उन्हामुळे पडत्या, नंतर संध्याकाळी आणि वर होत्या. तर किती टवटवीत आहे, फक्त पडल्या तुम्हाला दिसायला पण लय. आता ही करून खाईल. आता मम्मी आली की वर काढील. आणि कोथिंबीर बघा, लाल भाजी तर परवाच केली ती, घरी जी लाल भाजी केली ती इथलीच केली ती. तर आता बनते इथं ऑमलेट मस्तपैकी गरमागरम आणि आता आम्ही खाणार आहे. हे गरम गरम जेवणासोबत हे ऑमलेट पण आणून देत चालल्या सगळ्यांना लाईनीनं. तर गाईस हां गार लागत नाही चांगलं, त्यामुळे ते हे थांबल्या, सगळ्यांना गरम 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 आणून देत चालल्या. तर आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग ज्यांनी पण इथंपर्यंत बघितला त्यांना मनापासून thank you so much, love you. असंच बघत जा पूर्ण ब्लॉग. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. लव you guys, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.